नेनती वर माई व, नेनती वर माई व, धीरा जावाच्या पडी पायाव संत सखूबाई व, धीरा जावाच्या पडी पायाव संत सखूबाई व.
नेनंती वर माई व, नेनंती वर माई व, दिरा जावाच्या पडी पायाव संत सखूबाई व, दिरा जावाच्या पडी पायाव संत सखूबाई व.
दिरा जावाच्या पडी पायाव, जावाच्या पडी पायाव, चला म्हणती पाणी नायाव संत सखूबाई व, चला म्हणती पाणी नायाव संत सखूबाई व.
दिरा बायाच्या पडी पायाव, बायाच्या पडी पायाव, चला म्हणत नाही नायाव संत सखूबाई व, चला म्हणत पाणी नायाव संत सखूबाई व.
ಈಗ ನೆನತಿ ವರ ಮಾಯಿವ, ನೆನತಿ ವರ ಮಾಯಿವ, ಬಾವು ಬಂದಾತ धरती हात व संत सखूबाई व, बाहू बंदात धरती हात व संत सखूबाई व.
नेनंती वर माई व, नेनंती वर माई व, भाऊ बंदात धरी हात व संत सखूबाई व, भाऊ बंदात धरी हात व संत सखूबाई व.
भाऊ बंदात धरी हात व, बंदात धरी हात व, चला म्हणती मांडवात व संत सखूबाई व, चला म्हणती मांडवात व संत सखूबाई व.
बंदात धरी हात व, बंदात धरी हात व, चला म्हणती मांडवात व संत सखूबाई व, चला म्हणती मांडवात व संत सखूबाई व.
नेनती वर माई व, नेनती वर माई व, नंदा जावात धरती हात व संत सखूबाई व, नंदा जावात धरती हात व संत सखूबाई व.
नेनंती वर माई व, नेनंती वर माई व, नंदा जावात धरती हात व संत सखूबाई व, नंदा जावात धरती हात व संत सखूबाई व.
सुन साळाई बोलती याव, साळाई बोलती याव, आला का सर मांडवात व संत सखूबाई व, आला का सर मांडवात व संत सखूबाई व.
सुन साराई बोलाई व, साराई बोलाई व, आला का सर मांडवात व संत सखूबाई व, आला का सर मांडवात व संत सखूबाई व.
आला कासर मांडवात व, कासर मांडवात व, आला कासर मांडवात व संत सखूबाई व, आला कासर मांडवात व संत सखूबाई व.
आला कसर मांडवात व, कसर मांडवात व, आला कसर मांडवात व संत सखूबाई व, आला कसर मांडवात व संत सखूबाई व.
ज्ञानतीवर माई व, ज्ञानतीवर माई व, ओळखू नाया गोता मंदी व संत सखूबाई व, ओळखू नाया गोता मंदी व संत सखूबाई व.
ज्ञानाची वर माई व, ज्ञानाची वर माई व, ओळखुई नाय गोतामधी व संत सखूबाई व, ओळखुई नाय गोतामधी व संत सखूबाई व.
ओळखू नाया गोता मंदी व, नाया गोता मंदी व, थोडा सोन्याचा हाता मंदी व संत सखूबाई व, थोडा सोन्याचा हाता मंदी व संत सखूबाई व.
ओळखुई नाय गोतामधी व, नाय गोतामधी व, जुडा सोन्याचा हातामधी व संत सखूबाई व, जुडा सोन्याचा हातामधी व संत सखूबाई व.
इवर माईच्या या साडी जाव, अगदडी लोळ्या पिवायाळी पिवायाळी, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग, मनी डोरा बिलचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
वरमाईच्या या साडीचा व दडी त्याची या पिवळाळी पिवळाळी, जरा हसत बोल ग, हळूच चाल ग, जाईल तोल ग, मनी डोरविल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
दडी लोळत्या पिवायाळी व, माझी वरमाई कवायाळी कवायाळी, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग, मनी डोरा विल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
दडी लोळत्या पिवळाळी व, माडी वळत्या पिवळाळी पिवळाळी, जरा हसत बोल ग, हळूच चाल ग, जाईल तोल ग, मनी डोरविल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
ही गवळ माई एवढी वा वा वा, आई बापा या सताना असवताना, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरा बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
इगवर माई एवढी वा वा वा, आई बापया सताना सवताना, दमान चाल ग हळूच बोल ग, आईला पोर ग. मनी डोळ्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
आई एवढी वा वा, आई बापाच्या उजुईर उजुवाईर, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरा बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
अशीवर माई एवढी वा वा, आई बापाच्या उजीर, समान चाल ग हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोळे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
बया तिची आई उडी बाई व, इग पैठणी साडीचा साडी वाईचा, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरा बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
बयाची शिया मालई नव, इग पैठणी साडीचा साडी बाईचा, दयान चाल ग हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोळे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
माता घाल त्या पदुईरव, माता घाल त्या पदुईर पदुवाईर, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरा बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
माता घालते परुई रे, माता घालते परुई रे, दमान चाल ग हळूच बोल ग, जाईल तोल ग. मनी डोळे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
वाच्या दारीव आणि कागवर माई सुखायली सुखवायली, जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरा बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
इग मांडवी वाच्या दारी, इग मांडवी वाच्या दारी, रमान चाल ग हसत बोल ग बाईला तोल ग, मनी डोळ्या बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
तिच्या बंधूच्या आयराची गे गाडी बाराची कुकयाली वे गाडी बाराची.
तुझ्या बाजूच्या आयराची वय गाडी बाराची कुकयाली वय गाडी बाराची.
इग मांडवी वाच्या दारी वे कागे वरमाई काळी मोरी वे कागे वरमाई.
यार मांडवी वाचनारी वय काग माई काळी मोरी वय काग माई.
अग तुझ्या बंधूच्या आयराचा वेन भाज्या उतुया शिववरी वे भाज्या उतुया.
तुझ्या बाजूच्या आयराचा वय माझ्या उतुया शिववरी वय माझ्या उतुया.
आणि बाजा उतुया शिववरी वे बाजा उतुया शिववरी वे बाजा उतुया.
माझ्या उतुया शिववरी वय माझ्या उतुया शिववरी वय माझ्या उतुया.